नमस्कार. आजचा व्हिडिओ हा साठ वर्ष पूर्ण झालेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. का तर चला सांगते. एका वैद्यकीय महाविद्यालयात एक प्राध्यापक चौथ्या वर्षाच्या वैद्यकीय विद्यार्थ्यांना औषधशास्त्र शिकवत होते. त्यांनी विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारला, वृद्ध व्यक्तीमध्ये मानसिक गोंधळाचे मुख्य कारण कोणते असते? काही विद्यार्थ्यांनी उत्तरं दिले, मेंदूतील गाठ म्हणजेच ट्यूमर. प्राध्यापक प्राध्यापक म्हणाले नाही. इतरांनी सुचवले, अल्झायमरची सुरुवातीची लक्षणं, स्मृतिभ्रंश. प्राध्यापक पुन्हा म्हणाले नाही. विद्यार्थी योग्य उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होते, पण प्रत्येक चुकीच्या उत्तरासोबत ते अधिक गोंधळात पडत होते. शेवटी प्राध्यापकांनी जेव्हा खरी कारणे सांगितली तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित झाले. हे कारण होतं निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेशन. कळलं का? हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही कोणतीही विनोदाची गोष्ट नाही. साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना तहान लागत नाही, त्यामुळे ते कमी पाणी पितात. त्यामुळे जर कोणी आठवण करून दिली नाही तर ते पटकन निर्जलीकरणाच्या बळीसुद्धा ठरू शकतात. निर्जलीकरण हा धोकादायक आहे. निर्जलीकरण ही एक गंभीर समस्या आहे जी संपूर्ण शरीरावर परिणाम करते. जर निर्जलीकरण झाले तर त्याचे दुष्परिणाम असे होऊ शकतात: अचानक मानसिक गोंधळ होतो, कमी रक्तदाब, हृदयाची गती वाढणे, छातीत वेदना होणे, कोमा, मृत्यू देखील. साठ वर्षानंतर ही समस्या सुरू होते. या वयात शरीरातील पाण्याचे प्रमाण आधीच पन्नास टक्केपेक्षा कमी असते. वृद्ध व्यक्तीकडे पाण्याचे प्रमाण कमी असते, कारण हा नैसर्गिक वृद्धत्वाचा भाग आहे. पण त्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. जेव्हा हे निर्जलीकरणाचे बळी ठरतात तेव्हा त्यांना तहानही लागत नाही, कारण मेंदूतील संतुलन राखणारी यंत्रणा योग्य प्रकारे कार्य करत नाही. निष्कर्ष, साठ वर्षावरील व्यक्ती लवकर निर्जलीकरणाच्या अवस्थेत जातात. फक्त शरीरात कमी पाणी असल्यामुळे नव्हे, तर त्यांना याची जाणीव होत नाही. जरी ते स्वस्थ दिसत असले तरी निर्जलीकरण शरीरातील रासायनिक आणि जैविक प्रक्रिया मंदावते.
त्यामुळे संपूर्ण शरीरावर परिणाम होतो. दोन महत्त्वाच्या सूचना. वृद्धांना नियमितपणे द्रव्य पदार्थ पदार्थाचे पिण्यास प्रवृत्त करा. द्रव्य प पदार्थामध्ये समाविष्ट आहे पाणी, फळांचा रस, चहा, नारळ पाणी, सूप, पाण्याने भरलेले फळ जसे की कलिंगड, खरबूज, पीच, अननस, संत्री, मोसंबी इत्यादी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक दोन तासांनी काही ना काही द्रव्य पदार्थ खा. कुटुंबातील सदस्यांसाठी वृद्ध व्यक्तींनी नियमितपणे द्रव्य प पदार्थ घेत आहेत का याची खात्री करा. जर ते पाणी किंवा इतर द्रव्य घेण्यास नकार देत असतील आणि चिडचिड, श्वास घेण्यास त्रास किंवा एकाग्रतेचा अभाव दिसत असेल तर हे निश्चितच निर्जलीकरणाचे लक्षण आहे. आता तुम्हाला जाणवेल का की वृद्धासाठी पाणी किती महत्त्वाचे आहे. हे माहिती इतरांपर्यंत आपल्याला पोचवा पोचवायची होती, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. आता उन्हाळा लागत आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची अजून गरज असते, म्हणूनच हा व्हिडिओ सर्व माझ्या वयोवृद्ध मित्रमैत्रिणीसाठी समर्पित. धन्यवाद.